नाव सांगून रेडी, नाव सांगून चालू.
मी राहुल पुजारी, कट्टर गोपीचंद पडळकर सैनिक, प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावर नाचून सर्वसामान्य जनतेला, उपेक्षितांना न्याय देण्यासाठी एक गावगाड्यातला तरुण एक भूमिका घेतो, न्यायाची भूमिका घेतो, त्याला वाढता पाठिंबा होतो. त्यावेळी भविष्यातलं राजकारण ओळखून हीच प्रस्थापित मंडळी त्या गावगाड्यातल्या तरुणाला संपवण्यासाठी, राजकारणातनं संपवण्यासाठी वेगवेगळ्या खोट्या केसेस टाकतात, त्याला बदनाम करायचा प्रयत्न करतात. तरीसुद्धा त्यांच्या छाताडावर नाचून तो गावगाड्यातला तरुण जत विधानसभा मतदारसंघात चाळीस हजाराच्या मताने निवडून येतो. परंतु राजकारण कायम डोक्यात ठेवून चालणाऱ्या या प्रस्थापित व्यवस्थेनं जतमध्ये चाललेली विकास कामं, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना वाढणारा पाठिंबा पाहून त्यांच्या पोटशूळ उठलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना बदनाम करायचं व गावगाड्यातील एका सामान्य तरुणानं आपल्या मांडीला मांडी लावून राजकारण केलं नाही पाहिजे, या अत्यंत हलक्या बुद्धीच्या विचारानं राजकारण करणाऱ्या जयंत पाटील व त्यांच्या भ्रष्टवादी पार्टीला आमचा सर्वांचा विरोध आहे. गोपीचंद पडळकर साहेबांनी जे बोलले ते गावगाड्यातले ठेवणीतले शब्द वापरले, त्याचा एवढा राग यायची त्यांना काय गरज आहे? ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या कुटुंबावरती वेगवेगळे आरोप केले, माननीय मुख्यमंत्र्यांची जात काढली गेली, माननीय प्रधानमंत्र्यांची मोदी साहेबांच्या आईची थोडक्यात ए आयच्या माध्यमातून विटंबना केली गेली, त्यावेळी कुठे गेलेली यांची संस्कृती, कुठे गेलेली यांची राजकीय परंपरा? परंतु एखाद्या सामान्य गावगाड्यातला तरुण ज्यावेळी राजकारणात येऊन प्रस्थापितांची व्यवस्था नष्ट करायला बघतो आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याची भूमिका घेतो, त्यावेळी त्याला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं कटकारस्थान या जयंत पाटलांसारख्या राजकारणी लोकांचं चालू आहे. येथून पुढं या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत, जशास तसं उत्तर दिलं जाईल.
आज काय केलंय?
आज त्यामुळं ज्या पद्धतीनं ही राजकारणी प्रस्थापित व्यवस्था आमच्या नेत्यांना बदनाम करायचा प्रयत्न करत आहे, त्याला विरोध म्हणून आमच्या नेत्याचा दुग्धाभिषेक घालून त्यांच्या प्रतिमेला आम्ही पूजन केलेलं आहे.
जयंत पाटलांच्या बाबतीत गोपीचंद पडळकरांचे.